जाहीर आव्हान आहे, आम्ही वैयक्तिक स्वरूपाचे, राजकीय स्वरूपाचे आरोप करा, जे काय आम्ही तुम्ही काय करणार आहे ते सांगा, पण खालच्या पातळीवरती येऊन जर मतदारसंघामध्ये आरोप करताल, स्टेजवर जाऊन तुझ्या कानपट्टीचा बाप घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आव्हान मी त्यांना आजच्या सभेच्या माध्यमातून.
ही मंडळी विद्यमान खासदार आणि आमदार माझ्यावर प्रचंड खालच्या भाषेमध्ये टीका करतात. वास्तविक पाहता हे माझे संस्कार नाही आहेत. पंधरा वर्ष तुम्ही आमदार आहे, पंधरा वर्ष खासदार आहे, रायमुलकर साहेब पंधरा वर्ष झाले आमदार आहे, तुम्हाला अशी भाषा शोभत नाही. तुमचे संस्कार तसे आहेत, माझे संस्कार तसे नाही आहेत. मी कधीही कोणत्या लोकप्रतिनिधीवर खालच्या पातळीवर आजपर्यंत टीका केलेली नाही. याचा अर्थ यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, हे बावचळलेले आहेत, लक्षात ठेवा. पण मारायची भाषा तुम्ही कुणाला करता? अहो मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुम्हाला इच्छा असेल तर मला एकदा मारून टाका. यांना म्हणजे यांना सुचत नाहीये नेमकं काय करावं. आणि मला खोटे केसेस माझ्यावर करणं, मला तुरुंगात टाकणं आणि मला मारामारीच्या धमक्या देणं, घरात घुसण्याची भाषा करणं, ही भाषा रायमुलकरांना शोभत नाही, लक्षात ठेवा. सत्ता तुमची आहे म्हणून तुम्ही वाटेल तसं वाग वागून चालणार नाही. सर्वसामान्य जनतेला सगळं माहीत आहे आणि सामान्य जनता या दादागिरीचा हिशोब करेल शंभर टक्के. आणि लोकप्रतिनिधींची दादागिरी ही सर्वसामान्य माणसाला संरक्षण वाटली पाहिजे, भीती नाही वाटली पाहिजे. लोकांना भीती घालण्यासाठी अशा पद्धतीच्या टीका ते माझ्यावर करतात, या टीकांना मी भीक घालत नाही.